तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता त्या दिवशी मी तुम्हाला कटिंग करून दाखवली होती. म्हणजे जे ब्लाऊज मी तुम्हाला जे जे ब्लाऊज कटिंग करून दाखवले एवढे कटिंग केले आहेत मी, असं सांगितलं होतं ना एका व्हिडिओमध्ये. तर मी आता हे पूर्ण शिवून टाकले हे ब्लाऊज आणि तुम्ही बघू शकता असं पटापटा आपले ब्लाऊज शिवून होत्या आणि आपल्याला जास्त टेन्शनसुद्धा होत नाही. फक्त ठेवायचं, कटिंग करायचं, शिवायचं. एक लहान मध्यम मोठं अशी जी मापं असतील ते आपण पटापटा ठेवून कटिंग करून घेतले ना तर आपले पटापटा ब्लाऊज शिवून होत्या. तर त्यासाठी तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता मी आता एवढं सगळं करूनसुद्धा एवढे ब्लाऊज शिवते. तर तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते अजून काही ब्लाऊज मी कटिंग केलेले आहे आणि शिवायचे पण आहेत. काय हो मग एवढे जम्पर शिवले आता लय खुश झाले असतील ना?
हा बाई, एवढी भारी शिवी ती, एवढे छान, कोणालाच असे श- इतके परफेक्ट शिवता येत नाही.
<laughs> हा ना. <laughs> हा तर काही टेलर लोकांना येत नाही का शिवता?
मग अं, कशाला बाई तो इतकं भारी कोण शिव, कोळपेवाडी गावात नाही सापडणार तो इतकं भारी.
हा का?
हा.
<laughs> हा, कधी देईन कधी देईन.
फुकट येतो दोन. अन मग
किती शिवले आता बघा बरं.
आता एक, दोन, तीन, चार, पाच आणि एक सहा. बाई एक एकच साडी मग ब्लाऊज ब्लाऊज म्हणजे ब्लाऊजच बाई.
<laughs> एकटीच दिले की नाही बघा बरं तुम्हाला शिवून. <laughs>
कुठं जायचं असलं की एकच साडी आणि एकच ब्लाऊज घालून जायचे आहे ना भगवान करून आपल्या जवळ.
दे ना ग, मी म्हणते हो तुम्हाला दम नसेल निघत तर जा घेऊन.
हा ना मग बाई. नाही ग बाई, दम काढीते पण मग व्यवस्थित ना बाई मग.
हा ना, मग चा सगळे घालून बघितले ना आता?
हा एक अं, हा सगळे घालून बघितले, एकदम परफेक्ट आले बाई, परफेक्ट आले येते म्हणूनच मी थांबले बाई.
कसे आले मग? चांगले आले ना? हा, तर यांना आहे ना माझ्याशिवाय कुठंच ब्लाऊज ब म्हणजे ब बसतच नाही ते म्हणते आहे ना हो, तुम्ही असंच म्हणते ना, डायरेक्ट म्हणते मला कुठंच चांगलं ब्लाऊजच बसत नाही बाई.
मग मग
तू हा,
मध्ये शिवले त्या बाईक दोन पार मग दोन्ही बाजून असे झोळ पडायला लागले, काय कामाचे ते.
तर त्यांना एकदम असं फिटिंगमध्ये ब्लाऊज लागतं, असं म्हणजे पुढं गोळा सुद्धा नाही झालं पाहिजे.
मग
आणि यांचं आहे छत्तीस ते बेचाळीसचं माप आहे. तर खूप छान बसते का हो ब्लाऊज, किती मस्त बसते.
गेले पंचवीस वर्षापासून बाई तुझ्या ब्लाऊज शिवते मी.
हा
मग ते काय आज का काल माही दोन वर्षापासून आले नाही असं नाही ना.
नाही नाही, तर त्यांना का माझेच ब्लाऊज आवडते.
मग
आणि जे छत्तीस ते बेचाळीस सगळ्यात मोठी साईज आहे ना ती कटिंग आहे यांची.
हम्म.
आणि जर तुम्हाला घ्यायची असेल तर नक्कीच घ्या, कारण छान बसते. आता हे समक्ष एक कस्टमर तुम्हाला सांगतंय का माझे ब्लाऊज कसे बसते म्हणून.
हा एकदम छान, एकदम खुशच.
हा
अंगात घातलं तर माणूस एकदम असं समाधानीच वाटतं का बाई ब्लाऊज खरंच चांगलं शिवलेलं आहे म्हणून.
<laughs> अहो माझे असेच कस्टमर आता तुम्ही पाहता ना.
हा
आणि मी तर मी तर सरळ सांगते बाई, आता काही करावं एवढ्यांचं सगळ्यांचं शिवायचं म्हणजे सोपं आहे का? एक एकीचे आठ आठ. आता तुमचे किती आहे?
आता सध्या सहा, माग पाच नेले.
हा, एक एकीचे नऊ नऊ दहा दहा ब्लाऊज असत्या आणि मग त्याच्यामुळं लोड येतो ना मला.
आता एक साडी आणि एक ब्लाऊज तीन चार वेळेस घालून जायला एक कार्यक्रमाला कसं वाटतं नाही का?
नाही. हा ना, मग त्याच्यामुळं मग दिले यांचे एवढे सगळे शिवून दिले.
हा, असं आहे ना. हा, बापाला तुझ्याकडे नंबरला आणून टाकी ते वर्षानंतर दे, पण बाई असं नको करू, देत जाय बाई माझे, तू तुझं शिवी तिथं मी तर काहीच वाढणार नाही.
हा. <laughs> मी त्यांना म्हणते नाही बाई आता मी आता हे शेवट आहे म्हणलं, तुमचे हे ब्लाऊज शेवट आहे, मी नाही शिवणार म्हणलं आता.
वर्षभर थांबन पण तुझ्याकडूनच ब्लाऊज शिवून घेणार.
त्यानंतर नाही मी तुला सोडणारच नाही.
हम्म. कुठं ब- कपड्याची नुकसान करून घ्यायची.
हा
हा हा, मग
हा ना, त्यांची बिघडत आहे. गेल्या होत्या एकदा शिवलं होतं का हो तुम्ही, पण त्यांचं नाही जमलं बरोबर. मग त्या
ते थांबलेलं बरं का नुकसान करून घेतलेलं बरं कपड्याची, असं आहे ना.
<laughs> हा
जाऊ द्या.
<laughs> आता तुम्ही खुश झाले का?
मग आता बारा महिने विशेष नाही.
हा ना. तर नमस्कार मैत्रिणींनो, Mi Kusum basic stitching मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर चला तुम्हाला या साडीमधलं ब्लाऊजची पेपरवर कटिंग कशी करते ते परफेक्ट या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता मी आता हा ब्लाऊज आहे मापाचा, याला मी उलटं करून घेतलं. तुम्ही बघू शकता मी उलटं केलं आणि याची पाठीमागची बाजू मोज म्हणजे पाठीमागची घडी कितीची आहे ते मोजायचं. तर मी इथं मोजून घेतलं, दहाची घडी घेणार आहे. आणि त्यानंतर उंची मोजून घ्यायची आपण ब्लाऊजची. तर इथं साडेतेरा तर चौदाची उंची घेणार आहे. आणि असं आपण मोजून घ्यायचं आणि त्यानंतर बाहीची उंची मोजून घ्यायची, गळ्याची उंची मोजून घ्यायची. आता परफेक्ट. आता बाही आधी आपण कटिंग करू. आता तुमची बाही कितीची आहे तर तुम्ही अशी निशाणी करून घ्यायची उंचीप्रमाणे. अशी उंचीप्रमाणे जिथं निशाणी केली ना तिथं हा पेपर असा ठेवून घ्यायचा आणि खाली उंची बरोबर निघते. तर तुम्ही बघू शकता मी इथं उंचीप्रमाणे वरच्या साईडने क पेपर आथरून असा कटिंग करून घेतलं. तर मी काठापर्यंत ही उंची मोजून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि काठापर्यंत उंची मोजून घेतली, वरच्या साईडने वरचा आकार मी व्यवस्थित असा कट करून घेतला. असं व्यवस्थित कट करून घ्यायचं. बघा उंचीप्रमाणे बाई खाली बरोबर निघते, तुम्ही बघू शकता. असा आकार फक्त कटिंग करून घ्यायचा. तर ही झाली बाईची कटिंग. आणि आता तुम्ही बघू शकता अशी उंची मोजून घ्यायची. पुन्हा एकदा सांगते, उंची मोजून घ्यायची. तर उंची चौदाची घेतली आणि आता याची घडी मी पुन्हा तुम्हाला मोजून दाखवते. असं घडी करायची आणि पाठीमागच्या बाजूने अशी घडी मोजून घ्यायची. तर इथं दहाची घडी घातली, तर बंद बाजूकडून मी ही घडी घातली आणि उंची चौदा आणि दहाचा असा चौरस करून घेतला आणि तो चौरस मी इथं कटिंग करून घेणार आहे. तर त्यावरती मी इथं पेपर ठेवला, तुम्ही बघू शकता असं पेपर ठेवला उंचीप्रमाणे, असं उंचीप्रमाणे पेपर ठेवला. तर मग आता हा चौरसमध्ये आपण इथं कटिंग करून घ्यायचं. जे पेपर आपण ठेवला ना परफेक्ट, तर तसंच आकारानुसार तुम्ही खडून आखून घेतलं तरी चालेल, असं खडून आखून घ्यायचं आणि नंतर कटिंग करायची.
आता इथं गळा कट करून घेते. तर मी इथं गळ्याची उंची मोजून घेते, दहाची गळ्याची उंची. तर तुम्ही बघू शकता गळ्याची उंची तर मोजून घेते. तर हा पाठीमागचा भाग मी कटिंग करून घेतला, साईडला ठेवून देऊ. आणि त्यानंतर आता आपण तुम्ही बघू शकता मी पा पटक्यान दिवशी बाहीची कटिंग केली, पटक्यान दिवशी पाठीमागची केली. आता मी पुढच्या भागाची कटिंग करणार आहे. तर डब्बलचा कपडा ठेवला, त्यावरती असे पॅटर्न ठेवून घ्यायचे. हे बघा असं ठेवून घ्यायचं जिथं आपलं बसन तिथं. आणि कपडा बघा किती वाचतो, कपड्याची बचत खूप होती. तर तसं आपल्याला कट म्हणजे कटिंग करायला कपडा पुरत नाही, तर कपड्याची पण खूप बचत होती. तर आता हा साईड पॅटर्न आहे, तर मी इथं कटिंग करून घेते. तुम तुम्हाला ज्या बाजूने पार्ट ठेवायचे त्या बाजूने तुम्ही ठेवू शकता आणि हाय तसेच परफेक्ट कटिंग करून घ्यायची. तर हा साईड पॅटर्न मी इथं कट करून घेते. आणि तुम्हाला जर घ्यायचे असेल ना पेपर कटिंग तर माझ्याकडे आहे, म्हणजे लहान साईजमध्ये, मध्यम साईजमध्ये, मोठ्या साईजमध्ये. तर तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही नक्कीच घ्या. कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला. तुम्हाला जर घ्यायचे असेल ना पॅटर्न तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा. कारण आहे ना खूप छान बसतात, भरपूर बायका माझ्याकडे ब्लाऊज शिवते ना तर खूप छान बसतात. जर घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला. तर तुम्ही बघू शकता मी जसं पार्ट ठेवले तशी कटिंग करून घेतली. तर मला इथं फक्त आता क्रॉसपट्टीची कटिंग करायची, तर मी इथं क्रॉसपट्टीची कटिंग करून घेते. तर परफेक्ट इथं मी क्रॉसपट्टीची कटिंग करून घेतली. आणि खरंच मैत्रिणींनो तुम्हाला खोटं नाही सांगत, तुम्ही घ्या. ज्यांनी क्लास नाही केला ना तर त्यांना पण अशी ब्लाऊज शिवता येईल, भरपूर सोपं आहे. घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या. तुम्ही बघू शकता मी इथं अस्तर घेतलं आणि त्या अस्तरवरती डब्बलचा कपडा ठेवला, बंद बाजूकडून हा गळ्याचा आकार ठेवला. गळ्याचा आकार नेहमी बंद बाजूकडून ठेवायचा आणि मुंड्याचा आकार त्या साईडला ठेवायचा आणि मग आपण कटिंग करायची. तर आता मी इथं पार्ट ठेवून घेते, जिथं आपले पार्ट बसन तिथं आपण हे पार्ट ठेवून घ्यायचे अस्तरवरती. तर मी जिथं जिथं पार्ट बसन ना तिथं तिथं ठेवून परफेक्ट ठेवून घेतलं. हे बघा, तर हा पेपर कटिंग आहे चौतीस मापाचा. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला. आणि तुम्ही बघू शकता असं ठेवून घ्यायचं व्यवस्थित परफेक्ट ठेवून घ्यायचं, असं सारखं ठेवून घ्यायचं आणि नंतर आपण अशी कटिंग करून घ्यायची. हे बघा अशी कटिंग करून घ्यायची. तुम्ही खडूने आखून घेतलं तरी चालेल, असे पार्ट ठेवायचे आणि साईडनी खडूने आखून घ्यायचं आणि मग कटिंग करायची वाटलंच तर, नाहीतर असं ठेवून कटिंग केलं तरी चालेल. तुम्हाला जे सोपं वाटेल तसं करा. तर आता हा साईड पॅटर्न आहे, तर तुम्ही बघू शकता मी कसं ठेवून घेतलं आणि प इथं कटिंग करून घेणार आहे, असं परफेक्ट इथं कटिंग करून घेणार आहे. तर हे बघा असं जिथं आपले पार्ट बसन ना तिथं तुम्ही बसू शकता, म्हणजे असं ठेवून घ्यायचं आणि मग कटिंग करायचं. तर मी तुम्हाला दाखवलंच आता कसं कसं ठेवायचं, तशा पद्धतीने तुम्ही ठेवून घ्यायचे पेपर आणि तशीच कटिंग करून घ्यायची. तर आता साईड पॅटर्नची कटिंग झाली. आता इथं मी बाहीची कटिंग करून घेते. तर तुम्ही बघू शकता जसं ठेवलं ना तसंच कटिंग करायचं, टेन्शन घ्यायचंच नाही, परफेक्ट ठेवायचं आणि कटिंग करून घ्यायचं. आता इथं बघा कटोरी आहे, कटोरीची कटिंग करणार आहे, म्हणजे कटोरी आकाराची. तर इथं कटोरी आकाराची इथं परफेक्ट ठेवलं असंच कटिंग केलं, कारण हे अस्तर आहे आणि डबलचं ठेवायचं आहे आणि त्यावरती हे पार्ट ठेवायचे. तर तुम्ही बघू शकता इथं एकदम मस्त कटोरीचा आकार मी कटिंग केला. आणि आता आपल्याला क्रॉसपट्टीसाठी कपडा, तर क्रॉसपट्टीसाठी कपडा नाही तर मी इथं तुम्ही बघू शकता हाच कपडा सरळ करून घेतला आणि हेच पार्ट असे ठेवून घेणार आणि कटिंग करून घेणार. आणि मैत्रिणींनो तुम्हाला जर माझे कटोरी, प्रिन्स कट, फोरटक डिझाईनचे पॅटर्न घ्यायचे असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेल. भरपूर जणींनी घेतले मैत्रिणींनो, ज्यांनी क्लास नाही केला ते सुद्धा शिव म्हणजे ब्लाऊज शिवायला शिकले. तर मला व्हिडिओ कॉल करून सुद्धा दाखवत्या असं ब्लाऊज शिवलं तसं शिवलं. तर मैत्रिणींनो तुम्हाला जर माझे पॅटर्न घ्यायचे असेल नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला. तर मैत्रिणींनो पूर्ण कटिंग करून झाली, तर तुम्ही बघू शकता इथं मी पूर्ण कटिंग केली. आणि आता तुम्ही बघू शकता मी इथं खाली आहे ना तर चार ब्लाऊज पीस ठेवले, एक दोन आणि तीन, आणि खाली मी इथं चार ब्लाऊज पीस ठेवलेले आहे. तर आता हे चारही ब्लाऊज मी एक खटी कटिंग करणार आहे.
तर इथं पाठीमागचा भाग कटिंग करून झाला. दोन तीन हे बघा. तर पूर्ण कटिंग करून म्हणजे एकावर एक ठेवून एकदम परफेक्ट ठेवलं ना, एका मापाचं असलं ना तर आपण व्यवस्थित कटिंग करून घेतली ना तर टेन्शनच नाही. आपल्याला फक्त शिवायचं आणि फिटिंग करायचं. कटिंगला काहीच उशीर लागत नाही. आपण एका ब्लाऊजची कटिंग करतो त्या पद्धतीने आपण इथं कटिंग करून घ्यायची. तर आकारानुसार इथं असं परफेक्ट कटिंग करून घ्यायचं. तर हा साईड पॅटर्न पण झाला कट करून आणि बाहीची कटिंग झाली. तर आता तुम्ही बघू शकता मी इथं बाहीची कटिंग करून घेते. फक्त वरचा आकार आपण क कटिंग करून घ्यायचा आणि खाली डब्बलचा कपडा ठेवायचा, नाहीतर तुम्ही शिंगल म्हणल्यानंतर एकच शिंगल ठेवलं तर एकच बाई निघते, तर डब्बलचा कपडा ठेवायचा, त्यावरती बाईची कटिंग ठेवायची. आता इथं मी कटोरीचा आकार कटिंग करून घेते. असं एकदम परफेक्ट कटिंग करून घेतलं इथं कटोरीच्या आकारानुसार. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे कटोरी प्रिन्स कट फोर टक डिझाईनचे पॅटर्न घ्यायचे असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेल. भरपूर जणांनी घेतले आतापर्यंत, छान बसतात. घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा. अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेल. आणि भरपूर जणांनी घेतले मैत्रिणींनो आत्तापर्यंत, खरंच छान बसतात. मी तुम्हाला खोटं सांगतच नाही, कारण मला बायका व्हिडिओ कॉल करून सुद्धा दाखवतात कसं ब्लाऊज शिवलं म्हणून. तर तुम्हाला पण घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा. तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेल. भरपूर जणींनी घेतले. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि पेपर कटिंग घेण्यासाठी माझा कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करा.